एअर डिफेन्स सिस्टमची भारतीय पोर्टेबल आवृत्ती ही तयार करण्यात आली आहे. इस्रायल लेबनॉन युद्धामुळे एअर डिफेन्स सिस्टीम ही चर्चेत आहे. डीआरडीओकडून भारतीय पोर्टेबल एअर डिफेन्स सिस्टमची चाचणी करण्यात आली. rajsthan च्या पोखरणमध्ये डीआरडीओकडून 3 चाचण्या या यशस्वीरित्या पार पाडण्यात आल्यात. एअर डिफेन्स सिस्टमनं अचूकपणे आकाशातच उडत्या लक्ष्याचा वेध घेतल्याचं पाहायला मिळालं. लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. सतीश सर, किती महत्त्वाची आहे ही एअर डिफेन्स सिस्टमची चाचणी जी यशस्वीरित्या 3 वेळा पार पडलेली आहे? भारतासाठी किती महत्त्वाचे, सुरक्षेच्या दृष्टीनं किती महत्त्व आहे या चाचणीचं?
नक्कीच बदलत्या भूराजकीय परिस्थितीमध्ये आणि मागच्या काही आठवड्यांमध्ये ज्या प्रकारची परिस्थिती आपण इस्रायल युद्धात त्याचबरोबर रशिया युक्रेन युद्धात पाहिली, त्यावरून 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात येतात की सर्वात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आणि दुसरं, या बदलत्या भूराजकीय परिस्थितीमध्ये अतिशय थोड्या काळामध्ये अशा प्रकारची युद्ध किंवा अशा प्रकारचे हल्ले होऊ शकतात. मुळात S-400 air missile defence system आपण रशियाकडून विकत घेतोय, पण त्याला डिले होतोय. अजून सुद्धा पूर्ण आपल्याला S-400 air missile defence system त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि म्हणून अशा प्रकारची man portable air defence system भारतामध्येच पूर्णतः डिझाईन करणं, त्याचं त्या ठिकाणी उत्पादन करणं हा नक्कीच एक महत्वाचा टप्पा या ठिकाणी मानला जातोय. मागच्या काही काळामध्ये इग्ला सिस्टम, इग्ला एस सिस्टमच्या माध्यमातून हे काम आपण करत होतो, हे आपण इम्पोर्ट करत होतो. पण आता जसं आपण पाहतोय की बदलत्या परिस्थितीमध्ये दुसऱ्या देशावर अवलंबून राहणं हे खूप घातक ठरू शकतं. म्हणून नक्कीच डीआरडीओनं ही जी man portable air defence system develop केली ही नक्कीच त्यांच्यासाठी जी आहे एक अभिमानाची बाब आहेच, पण आपल्या संरक्षण सिद्धतेला सुद्धा जे आहे यामुळे मजबूती मिळेल आणि व्हेरी शॉर्ट डिस्टन्सचं मिनिएचराइज्ड व्हर्जन असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आणि भारताच्या संरक्षण सिद्धतेसाठी महत्वाचं.
बरं, धन्यवाद ढगे सर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. एकंदरीत भारताच्या सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही चाचणी यशस्वीरित्या पार पडलेली आहे.